षष्ठ भव्य राज्यस्तरीय शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा. या स्पर्धेसाठी मी अयांश भूषण राणे द्वितीय गटातून भाग घेत आहे. आज मी तुम्हाला सज्जन या विषयावर दोन श्लोक उच्चारण करणार आहे आणि अर्थ देखील स्पष्ट करणार आहे. श्लोक पहिला, विद्या विवादाय धनं मदाय शक्तिः परेषां परिपीडनाय खलस्य साधो विपरीतमेत ज्ञानाय दानाय च रक्षणाय, ज्ञानाय दानाय च रक्षणाय. अर्थात दुष्टाची विद्या केवळ वाद घालायला, संपत्ती उन्मत्त व्हायला, ताकद दुसऱ्यांना पीडा द्यायला, परंतु सज्जनाचे सगळेच उलटे. विद्या ज्ञान मिळवायला, संपत्ती दान द्यायला, ताकद दुसऱ्यांचे रक्षण करायला. म्हणून आपल्याला सज्जनांप्रमाणेच वर्तन करायला हवे. श्लोक दुसरा, शरदी न वर्षती गर्जती वर्षती वर्षासु निस्वनो मेघः नीचो वदति न कुरुते न वदति सुजना करोत्ये. अर्थात शरद ऋतू मेघ नुसताच गरजतो, वर्षा ऋतू न गरजणारा मेघ बरसतो. दुष्ट नुसताच बडबडतो पण काही करत नाही, पण सज्जन बोल बोलत नाही पण करूनच दाखवतो. म्हणून आपल्याला सज्जनांप्रमाणेच वर्तन करायला हवे. धन्यवाद.